घरात अंधार होता. अन्न नव्हतं, शरीर थकलं होतं, पण मन थकलं नव्हतं. ती रोज गाभाऱ्यात दिवा लावायची, उपाशीपोटी, अश्रूंनी डोळे भरलेले. लोक हसले, उपहास केला, पण ती म्हणायची, स्वामी आहेत, ते पाहतायत. आणि मग एका पावसाळी रात्री स्वतः स्वामी तिच्या दारात आले, पण वेगळ्या रूपात. माझं नाव यमुनाबाई. मी एकटीच राहते. नवरा गेल्यानंतर हे घर आणि माझ्या देवघरातला स्वामी समर्थांचा फोटो, हेच माझं संपूर्ण आयुष्य. मी गरीब आहे, साधी मोलकरीण, दिवसभर राबून घर चालवत होती. पण एका दिवसापासून सगळं बदललं. एका महिन्यात अचानक सगळं थांबलं. काम सुटलं, शरीर कमजोर, घरात अन्न नव्हतं, तेल संपलं, औषध परवडेनाशी झाली. तरीही रोज सकाळी उठून गाभाऱ्यात दिवा लावत होते. शेजारच्या बायका म्हणायच्या, काय उपयोग ह्या श्रद्धेचा, देव देतो का काही? भुकेल्या पोटी देवाच्या फोटोसमोर दिवा कशाला? मी गप्प बसायचे. फक्त मनात म्हणायचे, स्वामी बघतायत ना, माझी परीक्षा आहे ही. एक रात्र ती परीक्षा ठरली. 3 दिवस झाले उपाशी राहून. तेलाचा शेवटचा थेंब उरला होता. मी दिवा लावला आणि फक्त डोळे मिटले. तेवढ्यात दारावर टकटक झाली. मी दार उघडलं. समोर एक साधू महाराज उभे होते. पावसात भिजलेले. डोळ्यात त्यांची एक आगळी चमक होती. ते म्हणाले, भुकीनं मरायला आलीयस, तरी देवपणा सोडत नाहीस. काय दिलं त्यानं तुला? मी थोडंसं थरथरत पण ठामपणे उत्तर दिलं, स्वामी काही वेळात देतात, पण आधी पाहतात मी थांबते का टिकते. दिवा मी त्यांच्यासाठी लावते आणि तोपर्यंत मी हार मानणार नाही. साधू नुसता बघत राहिला आणि न बोलता चालत गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी मला जाग आली. मी दार उघडलं तर तिथं एक पिशवी होती. त्यात धान्य, साखर, तेल आणि एक छोटीशी चिठ्ठी. त्या चिठ्ठीत लिहिलं होतं, भिवू नकोस, तुझी श्रद्धा मला आवडली. मीच होतो काल तुझ्या दारात. श्री स्वामी समर्थ. मी गाभाऱ्याकडे पाहिलं, डोळे मिटले आणि त्या दिव्यातून एक मंद चंदनासारखा सुवास दळवळला. माझ्या डोळ्यातून अश्रू आले. पण ह्या वेळेस ते अश्रू पराभवाचे नव्हते, ते आनंदाचे होते. कधी कधी देव उशीर करतो, पण तो विसरत नाही आणि जी श्रद्धा थांबते नाही, तिथे ते स्वतः येतात. कधी साधू होऊन, तर कधी चिठ्ठी होऊन. तुम्हाला अशी श्रद्धा आहे का, जी वेळ, उपहास आणि संकटावर टिकून राहते? कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहा आणि ही गोष्ट त्या प्रत्येक व्यक्तीला शेअर करा ज्यांचं मनसुद्धा अंधारात आहे, पण विश्वासाने उजळतंय. नवीन अशाच मनाला भिडणाऱ्या कथा पाहण्यासाठी प्रेम एक कथाला सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम असंच पाठवत राहा. श्री स्वामी समर्थ.